हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
37 जोडप्यांचे सामूहिक विवाह सोहळ्यात झाले माझे लग्न. 37 जोड्यां सामूहिक विवाह सोहळ्यात झाले माझे लग्न आणि लग्नात आणलं होतं बँडवाला, लग्नात आणलं होतं बँडवाला. रवीजींचं नाव घेते, झुकेगा नहीं मैं साला. आता नवरा जसं राहील तर बायको पण झुकणार आहे. नेत्यांसमोर, बरोबर, तुमच्या समोर, माझ्या शेतकऱ्यांसमोर, माझे महिलांसमोर, माझे गरजू लोकांसमोर, माझे ज्यांना गरज माझी राहिली त्यांनी हाक द्या, त्या हाकेला त्यांच्या पाठीशी उभी राहिलेली ही महिला, आपल्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद असंच माझ्या पाठीशी राहू द्या. या मैदानाला आपण सगळे मिळून फते करू एवढीच विनंती आपल्याला करते. आणि सगळे जेवढेही आदरणीय मंच आहे, जेवढेही ज्यांनी मला पहिलेही मदत केली, काही लोक बाहेर राहून मला मदत केली, काही पक्षात राहून मला मदत केली, सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद करते. माझी सगळे पदाधिकारी.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें।